नमस्कार भावांनो बहिणींनो, काय करायला लागले हो?
काय नाही, मोबाईल चार्जिंग मध्ये लावला.
चार्जिंगला का? बाहेर पहा ना कसे लेकरं खेळायला लागले. आई ती पोरगी लय लढती बरं, शाळेत जायचं असलं तर. त्या दिवशी कशी लढू लागली ती, म्हणजे जाय बाळा जावा, ती मी तिला पैसे दिले तेव्हा शाळेत गेली ती.
हा. हम्म लहान आहे ना ती, मग ते कळत नाही.
हाय ना? हा, दांगडू करते ती लेकरं लय दांगडू करते.
गेली लढायला लागली का? हा?
बालवाडीत येत ना ते, बालवाडी.
अहो, या पाजी लढायचं का मग? त्या रजा છે.
त्या हरसूचे पप्पा बाहेर बोलायला लागलेत.
આયો.
<laughs>
આજ તો રજા છે ને, રજા હે ને, એટલે એટલે આજ રમતી લાગે હે ને. હા, નકર તો પછી નિહાળે જવાનું હોય તો રડતું હોય ને. રોજે રડે છે? નહીં ને, ક્યારેક જ રડે હે ને. મારે કદી કદી રડતી, રોજ ના રડે.
हम्म लहान लेकरात तसंच असतंय. शाळा आपला हरसू तसाच कर जाय लहानपणी. शाळेत जायचं असलं तर लय हे करा जाय ते जीवार या जाय त्याला.
હા. હમ.
पहिलीत टाकलं होतं तवा तर लय बेजार करा जाय त्यो.
બાબા તો તો તું એકદા તો તું त्याला दप्तराखाली मारलो होतो आहे ना?
हाव गेला नव्हता तर. हाव
मारलं तर नव्हतं मारलं त्याला दप्तराखाली.
हा,
मग लहान लेकरू बेजारच कोण
ते मी मलाच बोला जाय ना, शाळेत जात नाही तुझ्या लाडानं असं तसं.
तसं थोडं म्हणताय तुला, मी तुला म्हणताय की
हम्म आपल्या बाजूमध्ये एक पोरगी होती तर ती जा जाय तर ती म्हणजे ही किती हुशार आहे, ह्यो नाही जात.
थोडं म्हणताय त्याला लाड आणि येडं. मी म्हणताय हान जाऊ नको लेकराला.
हम्म
हा, मग लेकरू बेजार करतच असत.
<laughs> आणि आता तर किती उल्हास आहे त्याला.
दप्तराखाली हाणलं तर पाठी हे चालू होत ना त्याच्या डोक्यात.
हा डोक्यात.
हा,
हम्म
तू नाश्ता पाणी काय करायला लागली? करून दे ना लवकर.
सुरमा बनवायला लागली.
हा
पहिली रेसिपी टाकेली म्हणून टाका ना सुरम्याची.
हा.
हम्म भया खात नाही तर भया.
तर हॅलो गाईज, वैशूचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करजा, चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करजा वैशूला.
<laughs> आता तुम्हाला चहा पाणी करून देते
हा,
आणि मग भयाला काही बनवून द्यावं लागल. रात्री शेवग्याच्या शेंगा कडू लागत आहे का हो तुम्हाला?
तर गाईज, तुम्हाला शिवरात्रीच्या शुभ हार्दिक शुभकामना आमच्याकडून.
<laughs> खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला शिवरात्रीच्या. आता देऊ तुम्हाला चहा पाणी करून.
दे ना, देशील तर चांगलं आहे.
पंखा चालू आहे तर किती केस उडतेत वय, पण भैया काय पंखा कमी करू देत नाही.
हम्म?
आवाज येतोय घर घर. तुम्हाला जावं लागन आता कामाला, कामाला जावं लागन आता.
दे ना नाश्ता पाणी. हा हा
आता लगेच येणं आणि लगेच जाणं.
हा
हे आमची दिवाबत्ती झाली. येता येता हरसूच्या पप्पानं हार आणला आहे ना. पहिला सुकला नव्हता, पहिला काय सुकला नव्हता.
असं नाही ना
दाखवेले म्या मंदिर. चला मी देऊ तुम्हाला चहा बनवून.
हम्म.
हम्म
दिला तर उपकार होईन मायावर.
त्याच्यात काय उपकार असतोय का?
मला देऊ का तर दिला तर उपकार होईल.
<laughs> उपकार होतोय चहा पाणी बनवून दिला तर.
नाही होत म्हणा, पण मी म्हणायला लागलो तुला.
हम्म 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 आज काय जास्त मोठा हेडो नाही बनवणार मी भावांनो बहिणी.
हम्म?
पाच सहा मिनिटाचेच हेडो येतील आता मग.
हम्म?
छोटे हेडो असले तर मग पाहते सगळे, आणि मोठे हेडो पाहायला कटाळा करते, त्याच्यामुळं आता मोठे हेडो नाही येणार लय.
हा ते
पाच सहा मिनिटाचाच बनवायचा आहे आपल्या.
तर मग लवकर बनव आता आणि मला नाश्ता पाणी बनवून दे फर्स्ट क्लास.
हम्म हम्म
तुला बी हार्दिक शुभकामना आहे माझ्याकडून.
तुम्हाला पण, तुम्हाला पण
हम्म? हम्म. बरं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, तुम्हाला पण धन्यवाद.
किती टाइम आहे आता तुला?
सहा मिनिटाचा हेडो बनवायचा आणि बंद करायचा मला.
काय बात करायली,
हम्म जास्त नाही बनवायचा.
काय बात करायली, खरं का?
हम्म खरं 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 खरंय खरंय खरंय. <laughs> तुमचा शब्द आहे ना, खरंय खरंय खरंय. <laughs> हम्म खरंय खरंय.
हा. मग मो मो मग डायलॉग मारायला लागली काय?
म्हणून तुमचा डायलॉग तुम्हाला मारायला लागले.
हम्म.
हो, काहीतरी ऐकायला आले.
नाही, मला खरा खरं आवडतंय म्हणून मी म्हणलो खरं.
हम्म रताळे आले ती कायला, पण मला नाही आवडत खायला, खाऊ नाही वाटत. काय आलंय?
ते भंगारचे डबे, तेलाचे डब्बे,
हम्म किती ऊन आहे पहा ना बाहेर.
तेलाचे डब्बे.
हम्म काय भंगारवाले ते भंगार.
चला चाल लवकर, चल चल बघ.
बाहेर आलं तर लय ऊन लागतंय.
हम्म, लय ऊन आहे.
हम्म चला आता भावांनो बहिणींनो, मी देते हरसूच्या पप्पाला नाश्ता बनवून.
तर बाय गाईज, वैसूचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. कारण की वैसू मेहनत मी तुम्हाला हर एक ब्लॉगमध्ये सांगतो की मेहनत लय करतील, खरंच करतील. काय असेच व्हिडिओ इथे पाहत राहा आणि लाईक करत राहा, तिला बी चांगलं वाटतंय लाईक केल्यावर. तर बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.